नमस्कार मंडळी, अहिल्यानगर जिल्ह्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शनी शिंगणापूर देवस्थानातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली आहे. इथे आर्थिक गैरव्यवहार आणि तब्बल 500 कोटी रुपयांचा महाभ्रष्टाचार झाल्याचे उघड झाले आहे. धर्मादाय आयुक्तांच्या अहवालानंतर हा घोटाळा समोर आला असून यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट विधानसभेमध्ये मंदिर ट्रस्टला बरखास्त करण्याची घोषणा केली. भक्तांच्या श्रद्धेशी खेळणारा हा घोटाळा नेमका कसा केला गेला आणि सरकारकडून यावर नेमकी कोणती कारवाई केली जात आहे, त्याला सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या घोटाळ्याची सुरुवात आमदार vitthal langhe आणि सुरेश धस यांनी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केल्यामुळे झाली. मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये या चौकशी समितीचा अहवाल वाचून दाखवला, ज्यामध्ये घोटाळ्याचे भीषण आकडे उघड झाले. ट्रस्टच्या सदस्यांनी भक्तांकडून देणग्या गोळा करण्यासाठी बनावट ऍप्स तयार केले होते आणि असे 3 ते 4 बनावट ऍप बनवून तब्बल 3 ते 4 लाख भक्तांकडून पूजेसाठी 1800 रुपये आणि इतर साहित्यासाठी वेगळे पैसे घेतले जात होते आणि हे सर्व पैसे नंतर ट्रस्टीच्या किंवा त्यांच्या संबंधित व्यक्तीच्या खात्यामध्ये वळवले जात होते. आणि या प्रकरणी सायबर पोलिसांकडून स्वतंत्र चौकशी सुरू आहे. आणि या घोटाळ्याचा दुसरा मोठा भाग म्हणजे बोगस कर्मचारी भरती. देवस्थानच्या विविध विभागांमध्ये कागदोपत्री तब्बल 2447 बनावट कर्मचारी दाखवण्यात आले होते, पण प्रत्यक्षामध्ये तिथे फक्त 250 ते 275 कर्मचारी कार्यरत होते आणि या बोगस कर्मचाऱ्यांच्या नावाने कोट्यवधी रुपयांचे पगार काढण्यात आले होते. उदाहरणार्थ देवस्थानाच्या रुग्णालयामध्ये 327 कर्मचारी दाखवले होते, पण तिथे फक्त 4 डॉक्टर आणि 9 कर्मचारी होते. रुग्णालयामध्ये बागही नसताना तिच्या देखभालीसाठी तब्बल 80 कर्मचारी दाखवण्यात आले होते. तसेच भक्त निवासामध्ये 109 खोल्या असताना देखील 200 कर्मचारी कामाला असल्याचे दाखवले होते. 13 वाहनांसाठी 176 कर्मचारी आणि गोशाळेमध्ये 82 कर्मचारी दाखवण्यात आले होते, ज्यामध्ये रात्री उशिरा देखील काम करत असल्याचे म्हटले होते. आणि देणगी काउंटर पासून ते सुरक्षा विभागापर्यंत अनेक ठिकाणी बनावट कर्मचाऱ्यांची नोंद होती. या सर्व गंभीर आरोपांनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने कठोर कारवाईची घोषणा केली. त्यांनी शनी शिंगणापूर मंदिर ट्रस्टला तात्काळ बरखास्त केले आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितले की दोषींवरती कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांच्या विरोधातले गुन्हे दाखल केले जातील. आणि याचबरोबर विश्वस्तांच्या मालमत्तेची देखील चौकशी करण्यात येत आहे. भविष्यामध्ये असे गैरव्यवहार टाळण्यासाठी शिर्डी आणि पंढरपूर देवस्थानच्या धर्तीवरती शनी शिंगणापूर मंदिरासाठी देखील नवीन शासकीय समिती स्थापन करण्यात येणार आहे. आणि या घोटाळ्याच्या चौकशीसाठी बाहेरचे अधिकारी नेमण्यात येणार असून धर्मादाय विभागाचे अधिकारी देखील आता रडारवर आले आहेत. मंडळी, देवाच्या नावावर झालेल्या मोठ्या घोटाळ्याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं? अशा गैरव्यवहारांना आळा घालण्यासाठी आणखी नेमके कोणती उपाययोजना केल्या पाहिजेत? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.